हाय, 25 डिसेंबरला आपण जे चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं त्यानिमित्ताने आपण एक प्रश्नमंजुषा ठेवलेली होती आणि त्या प्रश्नमंजुषेमध्ये आपण क्वेश्चन विचारले होते दोन आणि त्याचे ॲन्सर्स घेतली होती आणि जे कोणी ॲन्सर कमेंट बॉक्समध्ये देतील तर त्यांना आपण एक प्राईज ठेवलेलं होतं. तर मी त्याच वेळेला असं सांगितलेलं होतं की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्यांची नावं डिक्लेअर करणार आहोत आणि त्यांना प्राईज हे ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून त्यांच्या घरपोच करणार आहोत. तर आपण त्या स्पर्धकांची नावं आज आपण इथे डिक्लेअर करणार आहोत. त्या स्पर्धेचे विनर आहेत, फर्स्ट विनर आहे प्रगती नाईक ही आहे आणि सेकंड आहे ती म्हणजे श्वेता कविटकर. तर या दोघी विनरना बक्षिसं त्यांची त्यांच्या ॲड्रेसवरती मिळणार आहेत. तर त्याच्यासाठी मी त्यांना मेल ID दिलेला आहे. पाठीमागच्या 25 डिसेंबरच्या व्हिडिओमध्ये मेल ID मी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर त्याच्यावरती त्यांनी त्यांचा पूर्ण ॲड्रेस, ज्याच्यावरती त्यांचं पार्सल व्यवस्थित येईल असं त्यांनी ॲड्रेस द्यायचा आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स श्वेता आणि कॉंग्रॅच्युलेशन्स प्रगती, तुमच्या दोघींचंही मनापासून खूप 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 अभिनंदन. आणि आपल्याकडे दोनच ॲन्सर्स आले होते, त्यामुळे दोघींनाच प्राईज हे गेलेलं आहे. तर दोन्ही विनरना हे दोन्ही टूल्स मिळणार आहेत. जास्त आपल्याला रिस्पॉन्स मिळाला असता तर आपण लकी ड्रॉनी काढणार होतो, पण ठीक आहे, दोघांनीच आन्सर दिली तर आपण त्या दोघींना दोन्ही बक्षिसं जाणार आहेत. आणि आत्ता या आठवड्याचं किंवा या वीकमधले क्वेश्चन मी या व्हिडिओमध्ये विचारणार आहे आणि जर कोणाला याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर अजूनही तुम्ही करू शकता. आज सुद्धा मी तुम्हाला दोन क्वेश्चन विचारणार आहे आणि त्या दोन क्वेश्चनचे जर तुम्ही बरोबर ॲन्सर्स दिले, दोन्ही क्वेश्चनचे ॲन्सर्स द्यायचे आहेत, तर ती दोन्ही क्वेश्चनचे ॲन्सर जर तुम्ही बरोबर दिलीत तर तुम्हाला दोन विनर, मग जास्त असले ॲन्सर जर जास्त आले तर आपण लकी ड्रॉने काढणार आहोत आणि जर आत्ताच्यासारखे कमीच आले तर म्हणजे ॲन्सर्स देतील त्यांना प्राईज मिळणार आहे. त्यांच्यासाठी गार्डन टूल्स मिळणार आहेत आणि ते त्यांच्या ॲड्रेसवरती पाठवले जातील. तर पुन्हा एकदा दोघींचंही अभिनंदन आणि रिस्पॉन्स दिल्याबद्दल thank you. आणि आज आपण आता इथे माहिती घेणार आहोत तर अशा झाडाची की जे झाड आपण कटिंगने लावलेलं आहे. जुलैमध्ये ॲक्च्युली मी ते कटिंग लावलेलं आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवंती आपण जुलैमध्ये लावलेलं होतं आणि ते कटिंगने लावलेली होती आणि जुलैमध्ये कटिंगने लावलेल्या शेवंतीला आत्ता कसे मस्त असे कळ्या आलेल्या आहेत आणि आत्ता आपण त्याला कोणती काळजी घेतली पाहिजे तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर I think 5 महिने झाले लावून आणि 5 महिन्यानंतर कटिंगपासून रोपं तयार होऊन त्याला आत्ता फ्लॉवरिंगसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता फ्लॉवरिंगला आल्यानंतर शेवंतीला आपण कोणतं खत द्यायला पाहिजे किंवा फ्लॉवरिंगसाठी आणखी जास्तीत जास्त फ्लॉवरिंग होण्यासाठी आपण त्याला कोणती खतं दिली पाहिजे हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर नेक्स्ट आपण 2 क्वेश्चनचे आन्सरसुद्धा तुमच्या याच व्हिडिओमध्ये लपलेले असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला शेवंतीची तर माहिती संपूर्ण मिळेलच, त्याचबरोबर जर तुम्हाला आन्सर्स द्यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ इम्पॉर्टंट ठरणार आहे आणि म्हणून व्हिडिओ हा पूर्णपणे लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. तर चला मग आपण आता शेवंतीची केअर कशी करायची किंवा शेवंतीला आपण कोणती खतं घातली पाहिजे या स्टेजला आल्यानंतर ते तर बघणारच आहोत. त्याचबरोबर हे आहे आपलं शेवंतीचं झाड आणि बघा इथे तुम्हाला दिसत असतील कळ्या आलेल्या, या फांदीला सुद्धा बघा इकडे आलेल्या आहेत कळ्या. हे बघा, प्रत्येक फांदीला तुम्हाला इथे अशा कळ्या आलेल्या दिसत आहेत. छोट्या आहेत अजून आणि ह्याच कळ्या आपल्याला मोठ्या व्हायला पाहिजेत आणि त्याचं फ्लॉवरिंगमध्ये रूपांतर व्हायला पाहिजे, म्हणून आपण या साईडला सुद्धा बघा इथे सुद्धा आलेल्या आहेत कळ्या. मस्त असं कळ्याने भरलेलं आहे, पण याचा कलर कोणता असणार आहे ते मला माहिती नाही आहे, कारण हे मी कटिंग विकत आणून लावलेलं आहे. त्यामुळे त्याला आता कटिंगला त्या म्हणजे कोणत्या कलरचं आहे हे मला माहिती नाही आहे. येलो कलर आहे असं तर घेताना सांगितलेलं होतं, पण आता ज्यावेळेस आता फुलं फुलतील त्यावेळेला समजणार आहे की हे शेवंती कोणत्या कलरची फुलणार आहे ते. तर आपल्याला शेवंतीला आधी अशी माती मोकळी करून घ्यायची आहे खत घालण्यापूर्वी. आणि शेवंती बघा इकडून अशी छोटी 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 रोपं तयार व्हायला लागलेली आहेत इकडून, या साईडनी पण बघा अशी नवीन नवीन रोपं तयार होतात. म्हणजे आता नेक्स्ट इयरला आपल्याला विकत आणायची गरज नाही आहे. हे जे छोटे रोपं तयार होतात तर ही जरी आपण काढून लावली दुसरीकडे तरीसुद्धा आपण आणखी एक कुंडी किंवा 2-3 कुंड्या तुम्हाला जेवढ्या हवे तेवढ्या तुम्ही तयार करू शकता.
ह्या कॅरी बॅगमध्ये पण मी लावलेले होते एक छोटेसे हे, तर इथे सुद्धा बघा कळ्या यायला लागलेल्या आहेत. याला सुद्धा हे खूप असे मोठे झाले नाही आहे, पण याला कळ्या मात्र यायला लागलेल्या आहेत. तर इथे एक या कॅरी बॅगमध्ये लावलेलं होतं आणि बाकीचे सगळी ती मी या कुंडीमध्येच लावलेले होते. आणि याच्यावरती आपण जुलैमध्ये व्हिडिओसुद्धा केलेला आहे खूप छान असा. आता सांगायचं म्हणजे काय, तर आता अशा कळ्या आल्यानंतर आपण या कळ्यांचे फुलामध्ये रूपांतर झालं पाहिजे म्हणून आपण कोणतं खत घातलं पाहिजे किंवा कोणती काळजी घेतली पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पाठीमागच्या आठवड्यातच आपण शेणाच्या गोवरीपासून तयार केलेलं खत आपण घातलं. त्याच्यानंतर आपण बटाटा आणि कांद्याचं खतसुद्धा ऑर्गॅनिक घातलेलं आहे. आणि खरं तर ही सगळी खतं आपण वरचेवर घातली, त्याच्यामुळेच एवढी छान अशी वाढ एवढ्या कमी वेळामध्ये झालेली आहे. पूर्ण रोप आपल्याकडे असेल तर त्याला लगेच फ्लॉवरिंग होतं, पण आपण फक्त कटिंग लावलं, कटिंगची वाढ होऊन त्याला कळ्यासुद्धा 4-5 महिन्यामध्ये एवढी छान वाढ झालेली आहे. ती म्हणजे आपण वेळोवेळी जी ऑर्गॅनिक खतं तयार करून घातली तर त्याच्यामुळे किंवा घेतलेल्या काळजीमुळे. पण आता फ्लॉवरिंग व्हायच्या वेळेला हे बघा एक फांदी सुकलेली आहे, तर असे सुकलेले फांदे असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत लगेच. फ्लॉवरिंगच्या वेळेला आल्यानंतर आपल्या झाडाला कॅल्शियमची गरज असते आणि म्हणून आपण त्याला कॅल्शियम दिलं पाहिजे. कॅल्शियमसाठी मी इथे घेतलेलं आहे बोनमिल पावडर, हे मी आणलेले आहे. तुम्हाला जर काय बोनमिल पावडर घालायचे नसेल तर तुम्ही अंड्याची टरफलं धुवून त्याची पावडर करून सुद्धा ते पाण्यामध्ये मिक्स करून देऊ शकता, किंवा दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही चॉक जे असतात आपल्याकडे लिहायचे तर त्याची पावडरसुद्धा करून तुम्ही टाकू शकता. पण मी इथे घेतलेलं आहे बोनमिल पावडर, कारण माझ्याकडे ते अवेलेबल आहे. कारण कॅल्शियम हे फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये असताना झाडांना खूप आवश्यक असतं आणि म्हणून आपण इथे देणार आहोत त्याला बोनमिल पावडर. आणि त्याचबरोबर असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मी देणार आहे DAP. DAPचे असे 4 ते 5 दाणे, 7-8 दाणे मी टाकणार आहे, कारण फ्लॉवरिंगच्या झाडाला पूर्ण त्याला मायक्रोन्युट्रिएंट्स मिळाले पाहिजेत म्हणून आपण थोड्या प्रमाणामध्ये केमिकलयुक्त खतं वापरले तरीसुद्धा चालतात आणि म्हणून मी याला 7-8 दाणे एवढे असे DAPचे टाकणार आहे. जास्त टाकायचं नाही आहे, कारण खूप जर काही प्रमाण याचं झालं तर तुमचं झाड हे पूर्णपणे सुकून मरूसुद्धा शकतं. हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं. जे आपण खत टाकलेलं आहे, दोन्ही खतं टाकली तर ते दोन्ही खतं आपण इथे मिक्स करून घ्यायची आहेत.
लगेच पाणी द्यायचं. बघा आता पाणी, माती माझी इथे पूर्णपणे सुकलेली आहे. एवढं होईपर्यंत मी पाणी देत नाही, कारण काय की जास्त पाणी दिलं तर त्याला फ्लावरिंग जास्त होत नाही, कळ्या येतात आणि कळ्या मग गळून पडतात. म्हणून फ्लावरिंगला आल्यानंतर पाणी हे थोडंसं जरा कमी करायचं आहे. कमी म्हणजे अजिबात द्यायचं नाही असं नाहीये, पण बघा माती आता पूर्णपणे सुकलेली पण नाहीये आणि पूर्ण अशी ओली पण नाहीये, एकदम असं थोडंसं हाताला ओलसर लागते पण पूर्ण अशी सुकलेली नाहीये. तर ह्या स्टेजला आलं की आपल्याला नंतर पाणी द्यायचं आहे. तर मी आता खत घातलेलंच आहे. पुन्हा तर बऱ्याच वेळा बघा शेवंतीच्या कळ्या येतात पण त्या फुलत नाहीत. फुलत नाहीत म्हणजे काय की त्याला खत कमी पडतं किंवा पाणी जास्त होतं. तर हे दोन्ही तुम्ही बॅलन्स करायला पाहिजेत की कळ्यांचं फुलामध्ये रूपांतर होण्यासाठी त्याला खताची गरज असते. DAP मी दिला म्हणजे त्याच्यामध्ये सगळेच मायक्रोन्युट्रिएंट्स असतात. ते कळ्या आता आलेल्या आहेत छानपैकी अशा, तर ते फुलायला सुद्धा त्याचं मदत होईल आणि चांगल्या फुलतील. तर ही शेवंती कोणत्या कलरची असणार आहे तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत आपल्या ह्या कळ्यांचं रूपांतर फुलामध्ये सुद्धा होईल छानपैकी. आणि तुम्हाला सुद्धा असं जर काही कटिंगपासून शेवंती लावायची असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मी फर्स्ट टाइमच कटिंगपासून लावलेली आहे आणि ती अशी छान असा रिझल्ट मला मिळालेला आहे. आजचे आपले दोन क्वेश्चन आहेत, तर ते म्हणजे फर्स्ट असं आहे की शेवंतीला मी आता कोणती दोन खतं दिली, हा फर्स्ट क्वेश्चन झाला. आणि सेकंड क्वेश्चन असा आहे की शेवंतीचं कटिंग मी कोणत्या महिन्यामध्ये लावलेलं होतं. तर असे हे आजचे आपले दोन क्वेश्चन आहेत. तर ज्यांना या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे तर त्यांनी या दोन क्वेश्चनचे आन्सर्स द्या आणि बक्षिसं जिंका. बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you, thank you so much.